कॅफेच्या नावाखाली सुरू होता कृत्यांचा व्यवसाय पोलिसांनी धाड टाकून केली पाच जणांवर कारवाई मेहकर शहरातील लक्ष्मीनारायण कॉम्प्लेक्समध्ये सुरू असलेल्या पर्पल फूड कॉर्नर कॅफेवर मेहकर पोलिसांनी धाड टाकून पाच तरुणांना अटक केली त्यापैकी अश्लील कृत्य करताना हात पकडले गेले असून सर्व आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे लक्ष्मीनारायण कॉम्प्लेक्स मधील या कॅफेत अश्लील कृत्ये सुरू असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी पंचांच्या उपस्थितीत रात्री सुमारे साडे अकरा ते साडेबाराच्या मालक यांनी दोन मजले बनवून तरुण तरुणींना असभी कृत्यांसाठी जादा दराने भाड्याने देत होते पोलिसांच्या कारवाईत या प्रकरणात शासनाच्या नियमांचे उल्लंघन व सार्वजनिक नैतिकतेचा भंग केल्याच्या आरोपावरून सर्व पाच आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे पुढील तपास पोलीस हवालदार नारायण चापले करीत आहेत काल मेकर पोलीस स्टेशन अंतर्गत एक पर्पल फूड कॉर्नर नावाचा कॅफे चालवला जात होता मला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की त्या ठिकाणी तरुण मुला मुलींना जागा उपलब्ध करून देऊन तिथे असभ्य अश्लील वर्तन केले जातं त्याने कॅफेमध्ये वेगवेगळी कंपार्टमेंट्स बनवून आणि बेड्स बनवून तिथं अश्लिघ्य कृत्य करण्यासाठी किंवा असभ्यवर्तन करण्यासाठी तरुण तरुणींकडून कॉलेजच्या शाळामधील मुला मुलींकडून जादाचे पैसे घेऊन त्यांना ती जागा उपलब्ध करून दिली जाते अशी माहिती कळाली असता मी तिथे जाऊन माझ्या टीमसह तिथे गेलो तर आम्ही पंचासह आणि टीमसह तिथं गेलो असता आम्हाला ते सर्व दृश्य निदर्शनास आलं तर अशावेळी आम्ही त्या जो पर्पल फूड कॉर्नर नावाचा कॅफे आहे त्याचे जे मालक आहेत पार्टनरशिपमध्ये दोन व्यक्तींना आम्ही ताब्यात घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केलेली आहे आणि तिथं असभ्यवर्तन करणाऱ्या मुलांनाही आम्ही ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध आम्ही कायदेशीर कारवाई केलेली आहे या संबंधाने मेकर पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे तेवीस कलम एकोणपन्नास आणि महाराष्ट्र पोलीस कायदा त्याचं कलम एकशे दहा एकशे सतरा प्रमाणे कारवाई केलेली आहे पुढील त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करण्यात येईल अवैधरित्या चालवणारे कॅफे असतील किंवा लॉजिंग असतील जिथं तरुण मुलं मुलींचे काही जर गैरप्रकार चालत असतील आणि जर असं कोणी जर चालवत असेल तर माझं त्यांना आव्हान आहे की असं कृत्य कायद्याने बंद आहे कायद्याने अवैध आहे असं कृत्य आपण करू नये आणि जर अशी कुठे आम्हाला माहिती कळाली आणि असं जर कुठे कॅफे किंवा लॉजिंगमध्ये गैरप्रकार होत असतील तर त्याच्यावर आमच्याकडून